भाषेचे प्रकांड पंडित राहुल सांकृत्यायन त्यांनी लिहिलं, बाबासाहेब आंबेडकर ने इस देश में ऐसा झंडा गड़ाया है जो कोई हिला नहीं सकता. काय लिहिलं त्यांनी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने बौद्ध धम्म का ऐसा झंडा गड़ाया है जो कोई हिला नहीं सकता. आणि एकोणसत्तर वर्षामध्ये हे बुद्ध बुद्धाचं जे बीज पेरलं गेलं, बुद्ध विचाराचे, ते उमलले, ते वाढले, ते फुलले, ते बहरले, त्याला फळं आलेली दिसत आहे. ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. पण बाबासाहेबांना धर्मांतराची गरज का पडली? त्याने जुना धर्म का नाकारला? त्यांनी असं का का म्हटलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. मी मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. ही भीम प्रतिज्ञा बाबासाहेब आंबेडकरांना नाशिक जिल्ह्यात येवला या ठिकाणी एकोणीसशे पस्तीस साली का करावी लागली? हा अतिशय चिंतनाचा विषय आहे, अतिशय गंभीर प्रश्न आहे. या नव्या पिढीला काहीच माहीत नाहीये. हे नवी पिढी कशी आहे टेंभुर्णे साहेब, अमोलजी टेंभुर्णे साहेब, नवी पिढी कशी आहे? खावो पिवो नाचो गावो जिंदगी खतम. खावो पिवो पिवो खावो नाचो गावो जिंदगी खतम. त्यांना या विहाराशी देणं घेणं नाही, त्यांना आमच्या बाबासाहेबाशी देणं घेणं नाही, या स्मारकाशी देणं घेणं नाही. बाबासाहेबांनी जे कष्ट केलेलं आहे, हा इतका सुंदर बुद्धाचा धम्म दिला, तो कुणासाठी का म्हणून जुना धर्म का नाकारावा लागला आणि त्यांना बुद्धाचा धम्म का पड पसंत पडला? ज्यावेळी बाबासाहेबांनी घोषणा केली धर्मांतराची, तेव्हा काय झालं माहित आहे? अरे देश हादरला, देशात खळबळ माजली, प्रचंड वादळ निर्माण झाला की डॉक्टर आंबेडकर म्हणे हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्मात जाणार आहे, नाही धर्मांतर करणार आहेत, कोणत्या धर्मात जाणार, कोणत्या धर्मात जाणार? सगळीकडे खळबळ, देशभर खळबळ माजली. आणि ख्रिश्चन लोक आले, साहेब आमचा ख्रिश्चन धर्म घ्या, आम्ही तुमच्या समाजाला कोट्यावधी रुपये देऊ. कोट्यावधी रुपये द्यायला तयार होते. या दलित समाजाला आम्ही कोट्यावधी रुपये देऊ, तुम्ही ख्रिश्चन व्हा. बाबासाहेबांनी पैसे नाकारले, त्यांना परत पाठवलं. मुसलमान भाऊ आले, मुस्लिम बंधू आले, त्यांचे मुल्ला मौलवी आले, कोट्यावधी रुपये द्यायला तयार झाले बाबासाहेबांना. आप मुस्लिम बनो, आप इस्लाम का स्वीकार करो. बाबासाहेबांनी नाही म्हटलं.
पुढे शीख आले, शीख लोक तयार झाले, धर्म द्या, आमचा धर्म घ्या म्हणून बाबासाहेबांना विनंती करू लागले, तेही पैसे द्यायला लागले, द्यायला तयार झाले. जैन लोक आले. म्हणजे या देशातल्या प्रमुख धर्मग्रंथातले ज्यांना आपण महान आहेत असं जे आपण म्हणतो जगामध्ये ज्याचं नाव आहे, असे ख्रिश्चन धर्म, असा इस्लाम धर्म, जैन धर्म, शीख धर्म, पारशी धर्म, सगळे पैशाच्या बॅगा घेऊ घेऊ आले बाबासाहेबाकडे. बाबासाहेबांनी काय म्हटलं? अरे समाज हा माझा कधी विकणार नाही मी, समाज हा माझा कधी विकणार नाही मी. आंबेडकर पैशासाठी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, झुकणार नाही मी. समाज माझा कधी विकणार नाही मी, समाज हा माझा कधी विकणार नाही मी. आंबेडकर पैशासाठी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, झुकणार नाही मी. समाज हा माझा कधी विकणार नाही मी. आज काय होत आहे, इतर लोकांकडून पैसे घेऊ घेऊन लोक आपल्या समाजाचे मतं विकतात. बाबासाहेबांनी करोडो रुपये घेतले असते आणि समाजाला करोडपती बनवले असते कदाचित. नाही, बाबासाहेब म्हणाले मी मी असा धर्म घेईन की जो या देशाला राष्ट्रीय धर्म बनवेल. आपण राष्ट्रीय समाज बनेल आपला, आपण राष्ट्रीय माणसं होणार, आपण भारतीय म्हणजे राष्ट्रीय, राष्ट्रीय म्हणजे भारतीय. आपण या देशाच्या प्रवाहात हा कोट्यवधी समाजाला देशाच्या प्रवाहात पाहायचा आहे, त्याला एक संघ एक जिन्सी बनवायचा आहे, त्याला देशाच्या विरोधी बनवायचं नाही. बाबासाहेब म्हणतात, जर माझ्या मनात सुडाची भावना असती, जर माझ्या मनात सुडाची भावना असती, बदलाची भावना असती, तर हे पाच वर्षात या देशाचे वाटोळे केले असते. पण नाही, माझ्या नावाची नोंद या देशाच्या इतिहासात विध्वंसक म्हणून करायची नाही.